Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज सर्वप्रथम माझ्याकडून सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या ठिकाणी पहा, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मस्तपैकी मी बाहेर रांगोळीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि मी छोटीशीच रांगोळी टाकलेली आहे, कारण माझी मुलं ते रांगोळी पुसून टाकतात. आणि आमचं घराला मस्तपैकी तोरणसुद्धा लावून झालेलं आहे आंब्याचं. तर बाहेरचं सुद्धा कॉरिडॉर मस्तपैकी मी पोछाने पुसून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे आमचं बाहेरचं आहे. आता आमच्या इकडचे सर्व जे घर मालक भाडे भाडेकरू आहे ते गेलेले आहेत त्यांच्या गावी दिवाळीसाठी, परंतु आम्हाला ह्यावेळेस दिवाळीचीच करायची आहे. तर आम्ही पहा या ठिकाणी माझ माझी पूजा वगैरे सुद्धा करून झालेली आहे, मंदिराला लायटिंग वगैरे लावून झालेली आहे. आणि रात्रीसाठी मी हे मंदिर खाली केलेलं आहे. आम्ही मंदिरामध्येच लक्ष्मीपूजन करणार आहे, कारण माझी मुलं लहान आहेत त्यामुळे ते सर्व उचलतात. तेव्हा मी आता ह्या मंदिरामध्येच लक्ष्मीपूजन मांडणार आहे. तर या ठिकाणी आमच्या घरी सर्वांच्याच आंघोळा वगैरे करून झालेल्या आहे. माझ्या मुलांनासुद्धा मस्तपैकी उटण वगैरे लावून आंघोळ करून त्यांना नवीन कपडे घालून दिलेले आहे आणि सर्वांना आता फराळाचं दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, आरव ओजस मस्तपैकी त्यांच्या बाबासोबत फराळाचं करत आहे. तर आज माझ्या मिस्टरांनासुद्धा सुट्टी आहे दिवाळी असल्यामुळे. आणि आमच्याकडे अशीच परंपरा आहे की आंघोळ वगैरे झाल्यानंतर, अभ्यंगस्नान झाल्यानंतर मस्तपैकी नवीन कपडे घालून फराळाचं औक्षण करून त्यांना फराळाचं द्यायचं. तुमच्याकडे कशी परंपरा आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी पहा, आम्ही सर्वजण आता मस्तपैकी फराळाचं करून घेणार आहे. मग मी लागणार आहे स्वयंपाकाला, कारण आज मला पुन्हा दुप संध्याकाळसाठी सुद्धा स्वयंपाक करायचा आहे. तर पहा या ठिकाणी माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं, बाहेरची रांगोळीसुद्धा काढून झाली होती आणि मग आमचं लक्ष्मीपूजन वगैरे करून झालं होतं, पाहू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी छोटीशी पूजा आम्ही मंदिरातच मांडून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी मी मस्त लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सुरसुरी उगवलेली आहे. माझी मुलं खाली खेळत आहे. लहान मुलांना कसं यांच्यापासून दूरच ठेवायला पाहिजे. तुम्हाला माझं छोटंसं लक्ष्मीपूजनची पूजा मांडणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री आणि पुन्हा एकदा हॅपी दिवाळी ऑल.